वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. समाजसेवेची निस्वार्थ भावना अंगी बाळगून वैद्यकीय क्षेत्रात आपल्या कार्यातून हजारो रुग्णांना नवजीवन देणारे, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक क्षेत्रात आपल्या नेतृत्वाची अमीट छाप पाडणारे आदरणीय डॉक्टर मंदार सोनवणे सर यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. अध्यक्ष, जवाहर शिक्षण प्रसारक मंडळ. अध्यक्ष, अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा पंढरपूर. अध्यक्ष, रनर असोसिएशन पंढरपूर. अध्यक्ष, Lions Club Pandharpur Dream. Secretary, Bajaj Blood Bank. संचालक, निशिगंधा सहकारी बँक पंढरपूर. आपल्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून केवळ उपचारच नव्हे तर माणुसकीचा स्पर्श देणारे डॉक्टर म्हणून आपण समाजात वेगळं स्थान निर्माण केलंय. शिस्त, समर्पण आणि सेवाभाव या त्रिसूत्रीच्या जोरावर आपण अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरला आहात. आपल्या पुढील वाटचालीसाठी ईश्वराकडे दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशाची साथ लाभो हीच प्रार्थना. आपला कार्याचा प्रकाश असाच सतत समाजासाठी उजळत राहो. शुभेच्छुक Solapur Viral न्यूज संचलित विजन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्था, पंढरपूर.